सगळ्यांना नमस्कार. माझ्या लाँग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं लाँग व्हिडिओ टाकता आली नाही, तर म्हटलं चला आज. तर आज एकोणतीस जून, आम्ही कुठे चाललो आहोत आणि हा खास दिवस म्हणजे काय आहे ते तुम्हाला कळेलच. तर चला मग आम्ही सव्वा पाच वाजता स्टेशनवर आलो आहोत. तर घरातून पाच वाजून एक दोन मिनिटांनी निघालो होतो. तर तिकीट वगैरे काढलं. पाऊस होता सकाळी रिमझिम. तर आता पनवेलवरून बसलो आहोत ट्रेनमध्ये आणि कुठं पोहोचणार आहोत आणि आज काय आहे हे लवकरच कळेल. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर आता कुर्ल्याला उतरलो आहोत, दुसरी ट्रेन पकडायची आहे. तर आता तुम्हाला कळलंच असेल की दुसऱ्या ट्रेनमध्ये पण बसलो आणि उतरलोसुद्धा, थोडासा अंदाज आलाच असेल. तर हो, आम्ही दादरला आलो आहोत. दादरला म्हणजे सिद्धिविनायकाचं दर्शनासाठी आलो आहोत. तर पाऊस होता सकाळी सकाळी आणि खूप लवकर निघालो होतो. मस्त वेळेवरच पोहोचलो. संडे असल्यामुळे मेगा ब्लॉक असतो ट्रेनला, तर म्हटलं लवकर गेलेलं बरं. तो खास दिवस म्हणजे सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊ घेऊ म्हणून बरेच म्हणजे घ्यायचं असं बरेच दिवस चाललं होतं, पण योग काही येत नव्हता. तर म्हणतात ना, आलं देवाजीच्या मना तिथे कुणाचं चालेना, अशी गत. तर म्हणलं आला आहे योग घडवून, तर चला. तर आता जवळच पोहोचलो आहोत सिद्धिविनायकाच्या. आणि तो दिवस म्हणजे आमच्या दीदीचा वाढदिवस. तर बघा एकोणतीस जून लिहिलं आहे तिथे वरती. तर मस्त सकाळी बघा एवढ्या लवकर गेलो आहोत तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. आणि आमचे हे मुखदर्शन घेऊन जाणार आहेत, कारण त्यांना अर्जंट जायचंच होतं. मग त्यांना इकडून मुखदर्शनाची लाईन वेगळी असते आणि रांगेत उभे राहून वेगळी लाईन असते. तर आम्ही रांगेत उभे राहून व्यवस्थित दर्शन घेऊनच जाणार आहोत आणि त्यांना घाई असल्यामुळे ते मुखदर्शन घेऊन जाणार होते. तर मग ते गेले तिकडं. मग त्यांना म्हटलं तुम्ही जा, आम्ही येऊ सावकाश. मग आम्ही हे बघा असं रांगेत उभं राहून, एवढी ज गर्दी जास्त पण नव्हती आणि एवढी कमी पण नव्हती, बऱ्यापैकी होती आणि लवकर लवकर पुढे जात होती. तर आता आतमध्ये मोबाईलला काही व्हिडिओ वगैरे जमणार नाही काढायला, तर हे गुपचूप गुपचूप काढलेले व्हिडिओ आहेत. तर दर्शन छान झालं, मस्त मन प्रसन्न वाटलं सकाळी. तर बाहेर एकदम गाभाऱ्याच्या बाहेर आलो आणि थोडेसे फोटो काढले, छान वाटतं असं.
एक दीड महिना झालं चाललं होतं, चतुर्थीला जाऊया का किंवा असं संडेला जाऊया. संडे म्हटलं की लवकर उठून जायला लागेल. म्हटलं चला आज योग आला आहे आणि ते पूर्ण पण झालं. दर्शन छान झालं, मन प्रसन्न झालं, प्रसाद वगैरे घेतला. सकाळी लवकरच निघाल्यामुळे चहा वगैरे घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर मग बघा किती छान फुलं, पूजेचं साहित्य सगळं, दुर्वाचा हार बघून तर मन प्रसन्न होतं. तर म्हटलं चला आता थोडीशी पेटपूजा पण करायला पाहिजे. मग मेदूवडा आणि वडापाव घेतले. मग छान असा नाश्ता झाला. म्हटलं आता स्टेशन जवळच आहे आणि टाईमसुद्धा भरपूर आहे. सव्वा आठ वाजता दर्शन झालं होतं. तर म्हटलं चला जाऊया. मग स्टेशन रिटर्न तिकीट काढलंच होतं. बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे रविवार असल्यामुळे. तर आता लेडीज डब्यामध्ये बसलो, व्यवस्थित पोहोचलो, टायमाच्या आधीच आलो. तर आता संध्याकाळी घरी येऊन काय करायचं, घरी आल्याच्या नंतर काम वगैरे होतं सगळं बाकी तसंच, मग ते केलं. संध्याकाळ झालं, दीदीच्या मैत्रिणी येणार होत्या वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर केक घेऊन आल्या होत्या मस्तपैकी सानिका, श्रावणी आणि ईशा. खूप छान वाटलं, असं एकमेकींना सपोर्ट करतात, येतात, छान वाटतं. तर असंच त्यांची साथ यापुढेही राहो. तिला सांगतात विश कर काहीतरी, अशी विश माग की तुझी पूर्ण हो. तर चला आता केक कापून घेणार आहोत. आणि आम्ही पण घरी केक आणला आहे, पण त्या मुलींना घाई होती, तर म्हटलं त्यांचा अगोदर होऊ दे, त्यानंतर बघूया. तर जून महिना म्हटलं की पाऊस हा असतोच, खूप पाऊस असतो. कारण सात जूनपासून पाऊस मिरग चालू होतो, पण पाऊस काही लवकर पडत नाही. एकोणतीस म्हटलं की येणार म्हणजे येणारच. लहान होती तेव्हा मला जून महिना नको, मे महिना पाहिजे अशी म्हणायची, पण जून एकोणतीस म्हटलं की पाऊस हा येतोच. तर असं छान प्रकारे त्यांचा मुलींचं केक कट करून झालं. ही बच्चा कंपनी पण बसली होती. तर छान असं केक वगैरे खाऊन झालं त्यांचं. तर बघा हा छोटा कसा केक खातोय. मुलांना बड्डे म्हटलं की केकची खूप उत्सुकता असते.
तर आता जाता जाता पण त्यांच्या गप्पा काय थांबतच नव्हत्या. तर म्हणलं चला एक ह्याचा पण व्हिडिओ काढूया. व्हिडिओ लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी आडवे व्हिडिओ काढायला लागतं. मग आमच्या घरात व्हिडिओ काढणाऱ्या आम्ही दोघीच, दीदी आणि मी. आता ती तर बड्डे गर्ल होती आणि मी काहीतरी आत बाहेर करताना दुसऱ्यांनी व्हिडिओ काढला मग आणि फोटो काढले की उभे असतात, कारण प्रत्येकाला माहीत नसतं की ह्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे, आडवा मग व्हिडिओ काढायला पाहिजे. तर शक्यतो उभाच व्हिडिओ काढतात, पण ह्याच्यामध्ये मिक्स केल्यावर तो उभा व्हिडिओ वेगळाच दिसतो. तर आता हे घरच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू आहे. तर मस्तपैकी अशी आरती वगैरे केली सगळ्यांनी. बरीच मंडळी मिस आहे याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आमच्या दीदीचा वाढदिवस छान साजरा केला आणि सकाळीच बाप्पांचं दर्शन झालं होतं, मनाला प्रसन्नता वाटत होती. तर अशा प्रकारे आमचं हे वाढदिवसाचा दिवस छान गेला. मुलं बघा अगदी शांत बसली आहेत मस्त. लहान होती तेव्हा किती गोंगाट, किती गर्दी असायची, पण आता सगळे समजदार झाले आहेत. तर समोसा, वेफर्स, थंड आहे अशी छोटंसं बड्डे पार्टी होती, तर केलं. मुलांनी मस्त एन्जॉय केला. घरच्या घरी जेवणासाठी पुलाव भात बनवून ठेवला होता अगोदरच. केक कट करून वेफर खाऊन जास्त काय भूक नसते, बाहेर वगैरे आम्ही असं काही जात नाही, घरच्या घरी. लोक हल्ली वाढदिवस म्हणले की हॉटेलमध्ये जायचं, खर्च करायचं, सो असो ज्याची त्याची इच्छा. तर आम्ही घरच्या घरी असं वाढदिवस बाप्पाचं दर्शन करून एकोणतीस जूनचा दिवस दीदीच्या वाढदिवसाचा छानपैकी साजरा केला. तर हा बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आशा आहे की तुम्ही तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल. तर पुढचा व्हिडिओ काय असणार आहे, कधी येणार आहे काय माहिती नाही. तर हा बनवलेला व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तर बघा, बड्डे असो किंवा काही असो, काम हे करायला लागतंच.